नमस्कार, मी स्वप्नाली पाठक. Sakhi Katta या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजपर्यंत आपण बऱ्याच रेसिपी पाहिल्या आहेत. यामध्येच आपण एक आज रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे पन्हं. पन्हं हे जेवढं पिण्याला चांगलं असतं तेवढंच ते शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं. पन्ह्यामध्ये vitamin A, vitamin B, vitamin C, fibre, iron, calcium आणि पोटॅशियम सारखे तत्व असतात. पन्ह्यामुळे शरीराला गारवा मिळतो, तसेच हीट स्ट्रोक्सपासून सुद्धा बचाव होतो. चला तर मग बघूयात पन्हं कसं करतात ते.
इथे मी एक वाटी कच्च्या कैरीच्या फोडी करून घेतल्या आहे, एक वाटी गूळ बारीक केला आहे, थोडीशी वेलची पूड आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. आता आपण या फोडी एका भांड्यात शिजवून घेऊयात. थोडंसं पाणी घालूया. आणि या फोडी चांगल्या शिजल्या आहेत, छान मऊ अशा झालेल्या आहेत. आता हे आपण मिक्सरमधून काढून घेऊयात. थोडंसं आधी याला थंड करूया. तर हे छान थंड झालं आहे. आता हे मिक्सरमध्ये टा टाकायचं आहे. यामध्ये गूळ, एक वाटी गूळ घेत जो आपण घेतला होता तो टाकायचा, वेलची पूड टाकायची आणि थोडंसं मीठ. आणि आता हे चांगलं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे छान मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. <clears throat> गुळामुळे त्याला असा रंग आला आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. आणि आता इथे मी एक ग्लास पाणी घेतलं आहे, त्यामध्ये हे टाकणार आहे थोडंसं. आणि आता छान हे ढवळून घ्यायचं आहे. थंड थंडगार कैरीचं पन्हं तयार झालं आहे. थंडगार अशी कैरीचे पन्हे तयार झाले आहे.